तर वेळाच्या बाबतीत मला वाटतं असं आमचं सगळ्यांचं होतं की लहान मुलं जशी हावरट असतात ना, तसं आम्हाला आमच्या वेळावर कब्जा पाहिजे असतो.
हां.
आम्हाला सगळं करायचं असतं आणि विशेषतः बायकांना.
हं.
म्हणजे मी त्या दिवशी आपल्या चर्चेमध्ये विशेषतः हा मुद्दा मला खूप मांडायचा होता की बायकांचं Time management आणि पुरुषांचं याच्यात मला वाटतं खूप फरक असणार. कारण बायकांची ना कुठेतरी अशी मनोवृत्तीच असते की मला सगळं करायचं आहे, मला सण पण करायचे, मला पाहुणे पण करायचे, मला करिअर पण करायचे, मुलांकडे पण बघायचं आहे, त्यांचा अभ्यास पण घ्यायचा आहे, नवऱ्याबरोबर पण वेळ घालवायचा आहे, म्हणजे मला ऑलराऊंडर असलंच पाहिजे असं कुठेतरी मनात बर्डन असतं. आणि अगदी या पिढीतल्या मुलींनाही ते सुटलेलं नाही.
हं.
म्हणजे आपल्याला वाटतं की आधुनिक मुली आहेत, त्यांना करिअर करायचं आहे, पण त्यांना हेही सगळं करायचं असतं. म्हणजे आपल्या वेळेला लग्न व्हायची ती 1.5 दिवसात संपायची, आता त्या मुलींना 5-5 दिवसाचं लग्न करायचं असतं. सो प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना वेगळ्या पद्धतीचा वेळ घालवायचा आहे आणि ते Time management त्यांच्यासाठी म्हणून अधिकाधिक चॅलेंजिंग होतं आहे असं मला वाटतं. तर स्त्रीचं Time management आणि पुरुषाचं Time management यांच्यात तुम्हाला काय फरक वाटतो?
नाही, असं आहे की पारंपरिक स्त्री भूमिकेमध्ये ना एक नर्चरन्स नावाचा रोल आहे. एक संगोपनाचा, एक वात्सल्याचा रोल आहे पारंपरिक भूमिकेमध्ये. आणि त्यामुळे ना त्या व्यक्तीला, स्त्रीला जरा अधिक अवधानांचं भान ठेवावं लागतं, खास करून भावनिक. कारण नाती जपणं, वारसा पुढे नेणं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना घरातल्या गोष्टींचा, हा भार तिच्यावरती जास्त पडतो. ही गोष्ट खरी आहे. पण स्त्रीचा ॲडव्हान्टेज सांगतो ना, स्त्रीचा ॲडव्हान्टेज असा आहे की अशा तऱ्हेची अवधानं संस्कृतीच्या प्रत्येक टप्प्यावरती स्त्रीने पेललेली असल्यामुळे ना तिचा कॉन्शियसनेस, कॉन्सन्ट्रेशनचा परीघ हा पुरुषापेक्षा वेगळाच असतो. गंमत सांगतो की स्त्रीला पत्ता विचार आणि पुरुषाला पत्ता विचार, तुम्हाला लगेच दोघांच्या स्टाईलमधला फरक कळेल. स्त्री पत्ता कशी सांगते माहिती आहे का, की तुम्ही तिथे गेल्यावरती ना ते पार्लर दिसेल, मग तिथून ना ते गुलमोहराचं झाड आहे, मग तिथून ना तो निळ्या रंगाचा बंगला आहे. ती ना अशा डिटेल्स देत जाईल. आणि पुरुष हा 300 मीटर जा, मग डावीकडे वळा, म्हणजे ना त्याचं फोकसच मुळामध्ये हा नॅरो असतो, मर्यादित असतो. त्यामुळे ती स्त्रीला मिळालेली एक देणगी आहे, पुरुषाला ती कमवावी लागते. आणि तुम्ही एक साधं बघा की नवरा बायको जर पार्टीला गेले असतील ना कुठे, तर नवऱ्याला तुम्ही विचारा समोसा काय होता, त्याची चव कशी होती, कटलेट कसं होतं, तो नक्की सांगेल. पण बायको त्याला म्हणते ना, तुम्ही बघितलं त्या कोपऱ्यामध्ये ना तिने पडद्याचा तो शोपीस बदललाय, पडदे बदललेले दिसत आहेत. तो म्हणतो हो, कारण त्या पुरुषाला जेमतेम घर आठवत असतं, त्याच्यातले पडदे, त्याच्यातल्या अमुक गोष्टी आठवतच नसतात. फोकस्ड समोसे. हा जो फरक आहे ना, याचं डेफिनेटली टाइम मॅनेजमेंटवरती त्या दोघांच्या शैलीमध्ये फरक पडतो. पण मुद्दा असा आहे की आपण कसे बघणार वेळाकडे. दोन स्टाईल्स आहेत. एक स्टाईल अशी आहे ना की जी कंपार्टमेंटलायझेशनची आहे. काही लोकांना ती चांगली चालते. म्हणजे काही लोक म्हणतात मी ऑफिसच्या वेळी फक्त ऑफिसचा विचार करतो आणि घरी घरचा विचार करतो. कधी कधी माझ्याकडे सल्ल्यासाठी येणारी एखादी व्यक्ती सांगते की ना घरच्या फ्रंटवरती खूप तसं खळबळ चालली आहे, तणाव आहे, पण ना मी ऑफिसमध्ये गेल्यावरती ना तिथं परिणाम नाही होत आहे आणि it is good असं सांगतात. म्हणजे काही जण ना कंपार्टमेंट करतात की या वेळेला ह्यालाच महत्त्व द्यायचं, त्या वेळेला त्यालाच. सगळ्यांना हे जमतं असं नाही. आणि बऱ्याच वेळेला कसं होतं की जीवनातल्या एका भागातले विचार भावना दुसऱ्या भागात सटकतात. मग आपल्याला काय करायला पाहिजे, तर तिथं आपण एक विंडो टेक्निक वापरू शकतो. म्हणजे आता विंडोज आहेत आपल्या कॉम्प्युटरवरती, तर एका वेळेला एकच विंडो कशाला? मग आणि हे विंडो मी किती मॅक्झिमाइज करायची, ती 2-3 विंडोज सायमल्टेनियस वापरायच्या का, कुठल्या विंडो आत्ताला मिनिमाइज करायच्या, हे तंत्र खरं म्हणजे स्त्रीला पुरुषापेक्षा जास्त जमलेलं आहे. म्हणून स्त्री ही विंडोज पद्धतीने वेळ जास्त चांगला वापरू शकते. पुरुषाला ती सवय लावावी लागते की आता ना ही विंडो मिनिमाइज कर बरं का. कुणालाही ती सवयीने जमते, पण मुद्दा त्यातला काय आहे की what I am going to focus for now, आत्ताचा माझा गोल आणि आत्ताची माझी प्रायोरिटी काय आहे हे मला जर कळायला लागलं ना, तर मग मी एकाच वेळेला विंडोज ऑपरेट करू शकतो. जे खूप मोठ्या मोठ्या क्षेत्रातले लीडर्स असतात, कुठल्याही कॉर्पोरेट असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, कुठल्याही क्षेत्रातले, तर ते त्यांच्या नेतृत्वाचा एक भाग असा असतो की त्यांच्याकडे जेव्हा एक माणूस एक काहीतरी प्रॉब्लेम घेऊन येत असतो, दुसरा तिसराच काहीतरी घेऊन येत असतो, त्यांना एका वेळी 10 गोष्टींच्या वरती लक्ष ठेवायलाच लागतं ना. तेव्हा एका अर्थानं how you are going to focus and defocus त्या गोलवरती त्या वेळेच्या, आणि नंतर आता ह्याला हा सल्ला दिल्यावरती पुढच्या गोष्टीवरती फोकस करायचा. असं करत जेव्हा ते जातात तेव्हा आपल्याला दिसतं असं की ते वेळ खूप चांगला वापरतायत. आणि ह्या फोकस डिफोकसिंगचं तंत्र ज्याला जमतं त्यालाच आपण खरं म्हणजे अष्टावधानी म्हणतो. आणि त्या अष्टावधानी माणूस हा त्या वेळेकडे कुस्ती म्हणून पाहतच नाही.